Tanvi चित्रपट.
प्रेक्षका, ओके, तुमच्याकडे ऑलरेडी खूप इंस्टाग्राम, खूप कॉन्टेंट आहे. कशाला यायचं थिएटरमध्ये? कशाला? हा, हे ऑलरेडी पुणेमध्ये बोलतात कशाला, पण मी सांगतो कशाला, कारण हा मूवी डिफरंट आहे. असं सेम सेम नाही. पहिलं थ्री इडियट्स तुम्हाला ऑलवेज तू बघतात आहे टीव्हीवर सेम सेम, तुला आता नवीन बघायला येतं, पण ते थ्री इडियट्स मध्ये ते आहे ते पण मिळणार तुला, आणि मराठीचं ते ते चव ते पण मिळणार, आणि चतुर आणि मराठीचं चव ते कसं होणार, कसं फ्युजन रेसिपी कधी टेस्ट नाही केलं तुम्ही, तुला आता ऑपॉर्च्युनिटी मिळणार. आईच्या गावात मराठी बोल मध्ये मिळणार, तर तू येणार? हिम्मत है? हा, तर या 19 जानेवारीला ये आणि आमचा मूवी बघा, आपला मराठी मूवी बघा.